महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राजकुमार दादा एंगडे यांच्यावर जन्मदिनानिमित्त भरभरून शुभेच्छा. आंबेडकरी चळवळीतील बुलंद आवाज, माजी नगरसेवक तथा काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती जमाती राजकुमार एंगडे यांना जन्मदिनानिमित्त स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. भदंत मुदितानंद थेरो यांनी राजकुमार दादा एंगडे मंगलमय आशीर्वाद दिला. यांच्यासह आंबेडकर चळवळीतील भाष्यकार ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड, ज्येष्ठ नेते मधुकर मांजरमकर, आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश देशमुख, शहर अध्यक्ष शेख अलमुद्दीन यांच्यासह अनेक मान्यवरांनी भरभरून शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाल्यानं राजकुमार दादा एंगडे यांनी सर्वांचेच आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.